सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे इथे पिकणारा काळा घेवडा आणि वाघ्या घेवडा म्हणजेच राजमा.
आमचं जे राजमा म्हणून जे पीक आहे ते GI मानांकित पीक आहे.
आणि पावसाचं पण कमी जास्त प्रमाण असतं, त्याच्यामुळे आमच्याकडे जास्त करून घेवडा हेच पीक घेतलं जातं.
तर अशा या घेवड्याच्या पिकानं मागच्या वर्षी कोरेगाव तालुक्यातल्या बिचुकले गावातील बजरंगबली गटाला चांगलाच फायदा करून दिला होता. कारण होतं त्यांचा मागच्या वर्षीच्या फार्मर कप स्पर्धेतला सहभाग. मग यावर्षी त्यांच्यासोबत जोडले गेले गावातले अजून दोन गट, जय शिवराय आणि जनाई देवी महिला शेतकरी गट.
त्यांना जर उत्पन्न जास्तीचं मिळतंय तर आपल्याला पण ते उत्पन्न जास्तीचं मिळेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही याच्यामध्ये भाग घेतला आणि गटाला जोडलं गेलो.
एक से भले दो और दो से भले तीन या तीन गटातल्या शेतकऱ्यांनी मिळून फार्मर कपच्या प्रशिक्षणात आणि डिजिटल शेती शाळेत शिकवल्या गेलेल्या सर्व SOPsचं तंतोतंत पालन केलं.
बियाची निवड केली, उगवण क्षमता हे केली, परत चिकट सापळ्यांचा अवलंब केला, कामघन सापळ्यांचा अवलंब केला, त्याच्यामुळे खर्चात बचत, दशपर्णी अर्क बनवलं गटामार्फत प्रत्येक.
या सर्व SOPsमुळे खर्चात तर बचत झालीच, पण पीकही भरघोस आलं.
आम्हाला ह्या वर्षीचा अनुभव असा आहे की हलक्या शेतांमध्ये आम्हाला अर्ध्या एकरमध्ये किंवा 1 एकरमध्ये 1-1.5 पोतं, 1-1.5 क्विंटल उत्पन्न निघत होतं, तर त्या ठिकाणी आम्हाला 4 क्विंटलपर्यंत आमचं उत्पादन ह्या वर्षी गेले. त्यामुळं शेतकरी सगळे खुश आहेत.
इतरांच्या तुलनेत आम्हाला जास्त उत्पादन मिळालेलं आहे.
आता गरज होती या वाढलेल्या उत्पादनाला योग्य भाव मिळण्याची. याकरता पुढे आली टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्म्स ही कंपनी.
Paani Foundation कडून आम्हाला कळलं की काही शेतकरी गट आहेत, ते पाणी फाउंडेशनच्या अंडर काम करतायत, प्रोडक्शन घेत आहेत. मग आम्ही त्यांच्याबरोबर आमचे मीटिंग सुरू केल्या. शेतकरी काय लेवलला काम करतात, कसं करतात, ह्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या आणि त्या गोष्टी आम्हाला खूपच आवडल्या. आम्ही आमचे क्वालिटी पॅरामीटर शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते पॅरामीटर फॉलो केले. जसं की कारण शेतमाल म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये माती आली, काडी कचरा आला, आम्हाला तो नको होता. आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की तो तुम्ही कमी करा. शेतकऱ्यांनी ह्याच्यात खूप चांगलं काम केलं, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्याला स्वच्छ केला आणि आम्हाला चांगली क्वालिटी आम्हाला दिली.
पण खरी परीक्षा पुढे होती, जेव्हा बिचुकले गावाच्या घेवड्याचे आणि राजम्याचे सॅम्पल्स टू ब्रदर्स कंपनीकडे लॅब टेस्टिंगला गेले.
ते सॅम्पल आमचे लॅबला गेले, आमच्या कंपनीला तिथून टेस्टिंग वगैरे झाल्या, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पॉझिटिव्हली पास झाल्या. त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कनेक्ट केलं.
आणि मग या गटांना चांगल्या मार्कांचं चांगलं बक्षीसही मिळालं. एका क्विंटल मागे तब्बल 3 ते 4 हजार रुपये जास्तीचे या शेतकऱ्यांना कंपनीने दिले.
आमच्या एकानं 15 क्विंटल विकला तर 15 चोक 60, 50-60 हजार रुपये जर त्याला फायदा झाला तर केवढा मोठा आनंद आहे. अजून ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? अजून शेतकऱ्यांना आणि परत जागेवरनं माल जातोय, अजून काय पाहिजे? म्हणजे माझा वेळ वाचतोय, पैसे वाचतोय, ज्ञान मिळतंय, ह्यासारखा काहीच फायदा नाही.
उत्पादन वाढलं, उत्पन्न वाढलं आणि बिचुकले गावात अजून एक गोष्ट वाढली आणि ती म्हणजे गावातल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा निखळ आनंद.